नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित यशवंत विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शनिवारी आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित यशवंत विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शनिवारी आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत वृक्षदिंडी आणि वृक्षारोपणाचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्यावरण वाचवा हा संदेश देत यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी झाडे लावा, झाडे जगवा अशा विविध घोषणा देत वृक्षदिंडीमध्ये सहभाग नोंदवला आणि शहरातील नागरिकांमध्ये जनजागृती केली. महाविद्यालयाचे प्राचार्य पुष्पेंद्र रघुवंशी यांच्या हस्ते या वृक्षदिंडीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी नव्हे तर सर्वांनीच पर्यावरण वाढीसाठी पर्यावरण संवर्धनाचं काम करणं गरजेचं आहे. यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त वृक्षारोपण करावं असं आवाहन करण्यात आलं. वृक्षारोपण कार्यक्रमावेळी कडुलिंब, गुलमोहर, पिंपळ, अशोका, वड आदी झाडं शाळेच्या परिसरात लावण्यात आली. वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांना देण्यात आली असून विद्यार्थ्यांनी देखील या उपक्रमामध्ये हिरिरीनं सहभाग घेतल्याचं बघायला मिळालं. दरम्यान या कार्यक्रमाला शारदा प्राथमिक विद्यामंदिर मुख्याध्यापक सुनील पाटील, पर्यवेक्षक विलास पाटील, ज्येष्ठ शिक्षिका सोनिया पाडवी, स्मिता दिघे, दीपक वाणी, मंगला माळी, वैशाली मोरे, विनोद मराठे, प्रवीण मोरे, रामप्रसाद पाटील, भट sir, RB. Patil, Sachin Tilange, Sonar sir यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिसबाह कौसर, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.